गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Mohol Vidhansabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून Yashwant Mane यांची उमेदवारी निश्चित समजली जात आहे. मोहोळ येथे झालेल्या समर्थकांच्या मेळाव्यात Rajan Patil यांनी पुढचे उमेदवार यशवंत तात्या असतील हे सांगितल्यापासून या मतदारसंघातील त्यांच्या समर्थकांनी यशवंत तात्या मानेंचा आतापासूनच जोरदार प्रचार सुरू केल्याचेच म्हटले जात आहे. निरनिराळ्या गावांना भेटी दिल्या जात आहेत. विविध गावांमध्ये विकास कामांचे कार्यक्रम, शुभारंभ आणि उद्घाटन सोहळे पार पडताना दिसून येत आहेत. अशा वेळेला आज पंढरपूर तालुक्यातील फुलचिंचोली या गावामध्ये आपण आलेलो आहोत. फुलचिंचोली हे गाव Mohol Vidhansabha मतदारसंघात समाविष्ट आहे. या भागातून, या 17 गावातून लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीच्या उमेदवार खासदार प्रणिती शिंदे यांना 18,000 इतके मताधिक्य या 17 गावातून मिळालेले होते. आज विधानसभेला काय चित्र दिसेल, या मतदारसंघातील जनतेच्या, सर्वसामान्य ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या सोडवण्यात यशवंत तात्या माने आमदार म्हणून मागील 5 वर्षात यशस्वी ठरले आहेत का, हे जाणून घेण्यासाठी आज आपण फुलचिंचोली येथे आलेलो आहोत. एकीकडे लोकार्पण सोहळा यशवंत तात्या माने यांच्या हस्ते पार पडत असतानाच येथील ग्रामस्थांच्या निरनिराळ्या ठिकाणी थांबून असलेल्या आपण प्रतिक्रिया घेत आहोत. यशवंत तात्या मानेंच्या हस्ते आज या ठिकाणी विकास कामांचा उद्घाटन सोहळा होतोय.
माने
मागील 5 वर्षात या भागातील मूलभूत समस्या सोडवण्यात, इथले विविध प्रश्न सोडवण्यात यशवंत तात्या माने यशस्वी ठरलेत असं तुम्हाला वाटतं का?
वाटतं ना, पण त्यांना आपण त्यांनी आता ते सहकार्य केलेलं आहे. त्यांचं उद्घाटन प्रकार सगळं चालू झालेला आहे. आता त्यांचं उद्घाटन समारंभ थोड्या वेळात चालू होणार आहे. त्या माने यांनी इथूनही पुढे तरी कामगिरी दावली आमच्या फुलचिंचोली गावासाठी, तर त्याला आमच्या फुलचिंचोली गावातर्फे त्यांना सहकार्य लाभेल.
मतदारसंघामध्ये Yashwant Mane यांना पुन्हा उमेदवारी Rajan Patil यांनी जाहीर केलेली आहे. पुन्हा तेच उमेदवार असतील. आज या फुलचिंचोलीत विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा होतोय, उद्घाटन सोहळा होतोय. काय वाटतं, यशवंत तात्यांनी या भागातील समस्या सोडवल्यात असं वाटतं का? 5 काय वाटतं, यशवंत तात्या मानेंना जास्त प्रतिसाद मिळेल की संजय क्षीरसागर आहेत, राजू खरे आहेत?
वाटतंय, वाटतंय. Yashwant Mane त्याचं काय वाटत नाही काम कधी आधी आतापर्यंत काय काम केले म्हणून, पण राजू खरे यांनी भरपूर कामं केले ह्या गावामध्ये.
प्रतिनिधी असताना Yashwant Mane हे अपयशी ठरलेत असं तुम्हाला वाटतं का इथल्या समस्या सोडवण्यात?
हो हो,
मग आज या ठिकाणी विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा होतोय, मग ते विकास कामांचा लोकार्पण सोहळा होत असताना सुद्धा एवढी नाराजी कशी?
हां, नाराजगी नाहीच ना राजू खरे शंभर एवढी नाराजगी नाहीच.
यशवंत तात्यांनी कामं केले नाहीत म्हणत असताना या ठिकाणी आज बऱ्याच कामांचा उद्घाटन सोहळा होतोय.
होतो हे ग्रामपंचायतचं तेवढं त्यांचं काम आहे.
इतर संजय क्षीरसागर यांचं नाव येते.
होय होय होय.
अशा वेळेला यशवंत तात्या माने यांची उमेदवारी निश्चित मानली जात असताना या भागातील जनतेकडून त्यांना प्रतिसाद मिळेल असं वाटतं का यशवंत तात्या?
मिळेल मिळेल की मिळेल.
त्यांच्या कामामुळे तुम्ही समाधानी आहेत असं वाटतं?
होय होय होय.
ते संपन्न होतोय. एक आमदार म्हणून मागील 5 वर्षात यशवंत तात्यांनी इथल्या विकास कामांना न्याय दिलाय असं तुम्हाला वाटतं का?
हो.
या भागातील समस्या सोडवण्यात यशस्वी ठरलेत.
ठरलं ठरलं.
पण लोकसभा निवडणुकीच्या वेळेला महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना येथील जनतेने भरभरून मतदान केलेले होते. 18,000 इतके मताधिक्य या 17 गावातून मिळालेले होते.
हं, हं.
आज विधानसभेला ते चित्र दिसणार नाही असं तुम्हाला वाटतं का?
नाही ना, तात्या निवडून येतील की.
तात्यांनी विकास कामं करण्यात यशस्वी ठरले तिथे.
हो हो हो.
यशवंत तात्यांच्या हस्ते आज या ठिकाणी विविध विकास कामांचं लोकार्पण होत असताना मागील 5 वर्षात तात्यांनी या भागातील जनतेच्या समस्या सोडवण्यात, जनतेशी संपर्क ठेवण्यात आणि इथले जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते जाणून घेण्यात यशस्वी ठरलेत असं वाटतं का?
ठरले ती.
तर त्यांनी केलेल्या कुठल्या विकास कामांबद्दल तुम्ही समाधानी आहात?
मी सहसा आता कधी 6-7 महिने म्हणजे मी पुण्यालाच असतोय.
हां,
पण हे इकडं म्हणजे असं गावाकडं म्हणजे काय म्हणतात त्याला, कामं केली ते भरपूर केले ते, म्हणजे काय अडचणी असल्या लोकांच्या तिथे गेले किंवा ये दौरं सारखं असतं त्यांचं इथं.
म्हणजे इथल्या या लोकांना, या भागातील परिसरातील लोकांना मागील 5 वर्षापासून त्यांनी जे आश्वासनं दिली त्याची पूर्तता झाली असं वाटतं का या 4.5 4.75 वर्षाच्या कालावधीत?
हं. वाटतंय वाटतं वाटतंय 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 कामं केले ते तात्यानं भरपूर केले ते कामं.
मग इतरही काही उमेदवारांचे नावं चर्चेत आहेत, त्याच्यामध्ये राजू खरे आहेत, त्यानंतर संजय क्षीरसागर हे शरद पवार पक्षाकडून उभारतील असं म्हटलं जात आहे.
हं, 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 हं.
अशा वेळेला लोकसभा निवडणुकीप्रमाणे या वेळेला महाविकास आघाडीच्या पाठीमागे जनता जाईल की यशवंत तात्यांच्या मागे राहील, काय वाटतं?
काय यशवंत तात्यानं 5 वर्षात कामं चांगली केली म्हणल्यावर लोक आता जी माणसं काम करते त्याला देणार बिंदास. आणि ह्या बारीनं जर यशवंत तात्या माने जर उभारले तर बिंदास जनता त्यांना निवडून देणार, मी देणार.
ठरले तात्या त्यांच्या आमदार निधीच्या माध्यमातून किंवा राज्य शासनाकडे पाठपुरावा करून,
जेवढे गेले तेवढे ठराविक तर सोडवलेच त्याने.
हे त्यांच्या कामाबद्दल इथं समाधान आहे असं तुम्हाला वाटतं?
चांगले समाधान आहे.
हो, उद्या लोकसभेला जे चित्र दिसलेलं होतं की खासदार प्रणिती शिंदेंना या भागातून मोठा प्रतिसाद मिळाला, आता यशवंत तात्यांना तसा प्रतिसाद मिळाला असं तुम्हाला वाटतं?
हो.
म्हणजे या वेळेला लोक मतदान करताना उमेदवार बघून मतदान करतील की पक्ष बघून मतदान करतील, काय वाटतं?
लोक कामं बघून मतदान करतील. आता सगळे सुशिक्षित लोक आहेत.
आता आज फुलचिंचोलीत यशवंत तात्यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडत असताना यशवंत तात्या माने यांच्या 5 वर्षाच्या आमदार म्हणून केलेल्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहेत?
नाही, अजिबात नाही.
त्यांनी या भागातील विकास कामांना न्याय दिला असं वाटतं?
गावात यायचा जो मेन रस्ता आहे, तुम्ही आला का या रस्त्याने?
हो.
बघा तुम्ही त्या रस्त्याची काय अवस्था आहे. गावाचं ती नाक आहे.
आज 15 कोटी 73 लाखाचे कामं होत असताना महत्वाचा रस्ता केला नाही असं तुम्हाला
अहो मग ही रस्ता गावात मेन एंट्रीच पाहुणं रावळं सुद्धा ह्या वाटेने ये नाहीत गावाकडे आमच्या. एवढा रस्ता बाद झाला आहे. काळेमळा ते फुलचिंचोली.
अलीकडं मागच्या 5 वर्षात युतीचं आणि महाआघाडीचं हे असताना त्यांनी बऱ्याच ठिकाणी येऊन उद्घाटन केली, बोर्ड लावलं, अमका रस्ता तमका रस्ता तयार करू 2 महिन्यात 3 महिन्यात, पण प्रत्यक्षात काय झालं नाही.
शहरातील प्रश्न समस्या सोडवण्यात यशवंत तात्या यशस्वी झालेत असं तुम्हाला वाटतं?
झाले ते आत्तापर्यंत जे राखीवचे आमदार होते ना, त्यापेक्षा त्यांचं सर्वोत्कृष्ट काम आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा मोठा प्रतिसाद या भागातून मिळालेला होता.
हां,
आता उमेदवार म्हणून यशवंत तात्या माने यांना प्रतिसाद मिळेल की महाविकास आघाडीच्या पाठीशी पुन्हा या भागातील जनता उभी राहील?
मोहोळ मतदारसंघापर्यंत उत्तर सोलापूरचा काही भाग आहे, पंढरपूरचा काही भाग आहे आणि शिवाय मोहोळ तालुका पूर्ण आहे. त्यामुळे त्या त्यावेळच्या परिस्थितीत कोण कोण आहे त्यावेळी अवलंबून आहे. परंतु राखीव ज्यावेळेसपासून हे मोहोळ मतदारसंघ झाला आहे त्यावेळेसपासून या माणसाएवढं सुंदर काम कुणीच केलेलं नाही.
त्यांचा जनसंपर्क इथे चांगल्या पद्धतीचा आहे असं वाटतं.
ते कसं आहे, आमच्या तालुक्यात राजन मालकाचं त्यांना सहकार मिळाला आहे. त्यावेळेचे तुमचे ते राष्ट्रवादी होते सगळ्यांनीच सहकार्य केले. तिकडे बळीराम काकाने केलं, इकडे पंढरपूर तालुक्यात त्यावेळेस भालकेच्या भागाने भागातल्या लोकांनी सहकार्य केलं. त्यावेळेस ते सर्वेच जरी त्यांना मतं पट पॅस दाखवलं तरी विसरून आले आणि खरोखरच अतिशय सुंदर काम केलेलं आहे. आणि लोकसभा आणि विधानसभा यातले प्रश्न वेगळे असतात. लोकसभेला आघाडी जरी आली असली तरी आम्ही बी पवारसाहेबाला मानणारी माणसं आहे, परंतु काही वेळेला चांगले आमदार जे काम असले त्या पक्षाकडे बघून चालत नाही.
म्हणजे या वेळेला व्यक्ती म्हणून तुम्ही तात्यांच्या मागे राहील ठरवलं.
हां, नाही, राखीव मतदारसंघाचा आमचे पूर्वी मतदारसंघ जनरल होता, आम्ही त्यावेळेस राजन मालकाला मानणारी माणसं होतो. परंतु आणि आमचे मनोरभाव त्यावेळी ते एकत्र असं होते, शेळके दादा वगैरे चांगले कार्यकर्ते एकत्र होते. त्यामुळं ते
म्हणजे 2009 पासून हा Mohol Vidhansabha मतदारसंघ राखीव आहे.
हां ते पूर्वीच्या
म्हणजे यापूर्वीच्या आमदारांनी मागील त्याच्यापूर्वीच्या आमदारांनी त्याच्यापेक्षा चांगलं काम केलं.
लोकांनी काम चांगलं केलं नाही एवढं, त्याच्यापेक्षा काम चांगलं केलं. काम हे प्रत्येकजण करतच असतात, परंतु या माणसाएवढं सुंदर काम कोणी केलेलं नाही.
ठिकाणी फुलचिंचोली या गावात विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा होतोय.
तात्यांनी या भागातील लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात यशस्वी झालेत असं वाटतं मागील?
झाले झाले. तात्यासारखं काम आजपर्यंत जे आमदार झाले का त्यांच्यासारखा निधीच कोणी आणला नाही. माझं तर मत आहे की Maharashtra तले आज जेवढे आमदार आहेत त्या आमदारांपेक्षा सगळ्यात जास्त निधी फक्त तात्यांनीच आणलेला आहे.
आज या तुमच्या गावाकडे येणाऱ्या 2-2.5 किलोमीटर रस्त्याच्या कामाबद्दल नाराजी व्यक्त केली जाते, काय सांगा?
तसा मी मोहोळ तालुक्यातला आहे. मोहोळ तालुक्यातलं पाटकुल माझं गाव आहे. तरी जे काय कामं राहिली असतील ते मंजुरीत पण आहेत आता सध्या.
तुमच्या पाटकुल परिसरात या Mohol Vidhansabha मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार म्हणून ज्यांना पाहिलं जातंय असे राजू खरे स्वखर्चातून खूप मोठी कामे करून दिली देत आहेत असं म्हटलं जातं, त्याचा काय परिणाम होईल याचा?
ना. राजू खरेंचं कसं आहे म्हणतात ना, फक्त स्टंटबाजी आहे, बाकीच काय ना. तात्यासारखं कामच कोणी केलं ना आजपर्यंत. जेवढे आमदार झालेत का त्यांच्यासारखं कोणीच काम केलेलं नाही.
आज आपण आहोत फुलचिंचोली या गावामध्ये. पंढरपूर तालुक्यातील फुलचिंचोली हे मोठ्या लोकवस्तीचं गाव आहे. Mohol Vidhansabha मतदारसंघात या गावाचा समावेश आहे. पंढरपूर तालुक्यातील 17 गावे Mohol Vidhansabha मतदारसंघात समाविष्ट आहेत. यापुढेही आपण या 17 गावांना भेटी देत लोकांच्या प्रतिक्रिया जरूर जाणून घेऊयात. धन्यवाद.